तुमच्या जन्माच्या वेळी ग्रहांची जी स्थिती होती त्यावरून तुमच्या मागच्या जन्माचे कर्म कळतात आणि त्याचं फळ देखील ठरतं, जे तुम्हाला या जन्मात मिळणार असतं. साध्या सोप्या भाषेत सांगायचं झाल्यास सर्व ग्रह हे तुमच्या कर्माची रेकॉर्डिंग करत असतात. त्यांची एक रेकॉर्डिंग सिस्टीम असते. केलेल्या कर्माचं फळ मिळतंच मिळतं, तिथे कधीही चूक होत नाही. भगवद्गीता आपल्याला सांगते, कर्म करीत राहा, फळांची चिंता करू नको आणि ग्रह हे त्या फळांचा प्रभाव दाखवतात किंवा आपण केलेल्या कर्माचं फळ दाखवतात. महत्त्वाची बाब म्हणजे हेच भगवद्गीतेतील तत्त्वज्ञान देखील आहे. म्हणजे गीता आणि ज्योतिष हे दोन्हीही एकच गोष्ट दाखवतात की विश्वास कर्मावर ठेवा. केलेल्या कर्माची फळं तुम्हाला मिळतच असतात. ते कधी या जन्मात तर कधी पुढील जन्मात मिळतात, कधी त्याहून पुढील जन्मात मिळतात. आणि हे सर्व चक्र असतं जे सतत सुरू असतं. आणि म्हणूनच मनुष्याने जीवनामध्ये आपल्या कर्मावरच सगळ्यात जास्त लक्ष दिलं पाहिजे.